टप्प्यापर्यंत मतदानाचा वेग काहीसा कमी होता. हे मतदान वाढावं यासाठी खूप प्रयत्न केले जात आहेत निवडणूक आयोगाकडून किंवा यंत्रणांकडून, पण काही प्रयत्न आयसोलेटेड लेवलला सुद्धा होत आहेत आणि तसाच एक प्रयत्न Satyajeet Tambe करतायत. Satyajeet Tambe हे काँग्रेसचे खरं तर अपक्ष आमदार ते निवडून आलेले आहेत, पण ते आता काँग्रेसचे नेते आहेत आणि सत्यजित तांबेंना मी याबद्दल बोलते करणार आहे की सत्यजित तांबेंनी मतदान वाढावं यासाठी काही प्रयत्न केले होते. आपण सत्यजित तांबेंचं स्वागत करूया. सत्यजितजी, तुमचं या चर्चेमध्ये स्वागत आहे. आपण मतदानाचा टक्का, आपलं बोलणंही झालं होतं, मतदानाचा टक्का कमी झाल्याबद्दल चिंता व्यक्त केली जाते, पण तसे प्रयत्न होताना दिसत नाही. शासकीय पातळीवर प्रयत्न केले जातात, पण प्राय खाजगी पातळीवर किंवा वैयक्तिक पातळीवर हे प्रयत्न होताना दिसत नाहीत.
जरा तो बाहेर गेला का?
तुम्ही तसा एक प्रयत्न केला होता, नेमका तुमचा प्रयत्न काय होता याबद्दल सांगाल?
हॅलो.
तुम्हाला आवाज येतोय ना?
Satyajeet Tambe यांच्याशी आपण संपर्क साधत आहोत, त्यांच्या बरोबर आपण चर्चा करणार आहोत. मतदानाचा टक्का वाढावा यासाठी स्वतः सत्यजित तांबेंनी एक ड्राईव्ह ओपन केलं होतं, ड्राईव्ह चालवलं होतं, ते काय नेमकं आहे ते आपण पाहणार आहोत. सत्यजित तांबेंचे मामा म्हणजे काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात हे मतदान करून बाहेर पडतानाची दृश्य आहेत, त्यांच्यासोबत त्यांचे कार्यकर्ते आहेत. सत्यजित तांबेंना आपण याही मुद्द्यावर बोलते करणार आहोत की नगरमध्ये कोणते मुद्दे चर्चेत आलेले आहेत, पण त्या अगोदर Satyajeet Tambe यांच्या स्वतःच्या एका प्रयत्नाविषयी, मतदानाचा टक्का कमी झालेला आहे, मतदानाचा टक्का वाढावा यासाठी प्रयत्न होत आहेत. Satyajeet Tambe यांनी एक ड्राईव्ह त्यासाठी घेतलं होतं, नेमकं ते ड्राईव्ह काय होतं Satyajeet Tambe?
नाही, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की देश आणि लोकशाहीतली सगळ्यात महत्त्वाची निवडणूक ही लोकसभेची निवडणूक असते आणि साधारणतः बावीस तेवीस वर्ष झाले समाजकारण राजकारणात काम केल्यानंतर माझा एक अनुभव असा आला की ग्रामपंचायतीला टक्क्यापर्यंत जातं, त्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेला ते मतदान ऐंशी पंच्याहत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत जातं, विधानसभेला पासष्ट टक्क्यापर्यंत जातं आणि लोकसभेला ते मतदान पन्नास पंचावन्न टक्क्यापर्यंत जातं. म्हणजे ही जी मला असं वाटतं की देशातल्या सगळ्यात मोठ्या निवडणुकीमध्ये सगळ्यात जास्त उदासीनता ज्या गंभीर आहे आणि म्हणूनच एक प्रयत्न मी केला. एक लाख एक कोटी ऐंशी लाखापेक्षा जास्त नवीन मतदार या निवडणुकीत असल्याचं निवडणूक आयोगाने जेव्हा जाहीर केलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की या नवमतदारांशी मी जेव्हा संपर्क केला आणि युवक युवतींमध्ये माझा संपर्क मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे मला एक एकंदरीत लक्षात आलं की मतदान का करावं, कसं करावं, कोणाला करावं या बाबतीत त्यांच्या मनामध्ये अनेक शंका आहेत. एकंदरीतच देशात ज्या पद्धतीने गढूळ होत चाललेले आहे मागच्या काही वर्षांमध्ये, त्याच्यानंतर तर मतदान करण्याची इच्छा असूनही अनेक लोक मतदानाला येत नाही ही परिस्थिती आहे.
आणि म्हणूनच मी एक प्रयत्न केला ज्याच्यामध्ये मी मिस्ड कॉल एक नंबर दिला होता, लोकांनी मिस्ड कॉल द्यावा आणि मी त्यांच्याशी काउन्सिलिंग या बाबतीत करेल. जवळजवळ दीड जास्त त्यांनी याला मिस्ड कॉल दिला आणि मी त्यांच्याशी तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रुप कॉलिंग असेल, झूम कॉल्स असतील, हजारो युवक युवतींशी मी या माध्यमातून संपर्क केला, त्यांच्याशी बोललो. आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की मुलांनी आणि मुलींनी अतिशय मनापासून त्यांचे छोट्या छोट्या शंका मला विचारल्या, मी त्याचं शंका निरसन करू शकलो. त्यामुळं खात्री हीच आहे की जरी मतदानाचा टक्केवारी कमी झालेली असली अनेक पहिल्या तीन टप्प्यात आपण पाहिलं तरी कदाचित आकडेवारीनंतर कदाचित लक्षात येईलच. आत्ता तर सध्या तो स्टॅटिस्टिक्स आपल्याकडे नाही आहे, परंतु नवीन जो त्याचं माझ्या एकंदरीत निदर्शनास आलेलं आहे.
निश्चितच सत्यजित, जे नवं मतदार जास्त प्रमाणात आहेत त्याचा आता मतदानावर किती परिणाम होतो बघावा लागेल. पण एकूणच महाराष्ट्राची जर आपण स्थिती पाहिली तर आतापर्यंत जी आकडेवारी पाहिली अकरा वाजेपर्यंत, तरीही संपूर्ण देशात जिकडे मतदान सुरू आहे त्यापेक्षा सगळ्यात कमी मतदान हे महाराष्ट्रात होते. बॉटम टूला आपण आहोत, आपल्याखाली फक्त जम्मू काश्मीर आहे. आतापर्यंत जर बघितलं तर मतदानाची टक्केवारी कमी आहे, तुम्ही म्हणताय की प्रयत्न देखील केले गेलेत, पण कायद्यात त्या दृष्टीने काही बदल करावा का की मतदानाची टक्केवारी वाढेल?
मला असं वाटतं की याच्यामध्ये दोन तीन प्रमुख कारणं आहेत की मतदानाची टक्केवारी का कमी होती आणि विशेष करून महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये मायग्रेशन खूप मोठ्या प्रमाणावर आहे. म्हणजे लोक नोकरीच्या निमित्ताने पुणे, नाशिक, औरंगाबाद, नागपूर, मुंबई अशा शहरांच्या ठिकाणी गेलेले आहेत आणि सुट्ट्या किती सरकारने सांगितलं तरी खाजगी कंपन्या सुट्ट्या देत नाही किंवा टार्गेट्स असतात, त्यामुळं ते मुलं मुली येऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. अनेक लोक आपापल्या गावाला मतदानाला जाऊ शकत नाही. त्याच्यातच ही आता निवडणूक आयोगाने तेरा तारखेचं आजचं जे मतदान आमच्या भागात आहे ते शनिवार रविवारच्या सुट्टीला लावून त्यांनी मतदान काढलेलं आहे. त्यामुळे हे असे दोन तीन कारणं आहेत. तिसरं एक प्रामुख्याने कारण मला जे दिसते ते म्हणजे महाराष्ट्राला इतक्या मोठ्या उन्हाची सवय नाही आहे. म्हणजे विदर्भामध्ये मराठवाड्यातला काही भाग सोडला तर पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असेल, इकडं खूप चाळीस चौवेचाळीस टेम्परेचरची कधी सवय आपल्या लोकांना नाही, परंतु यावेळेस ते टेम्परेचर खूप मोठ्या प्रमाणावर दिसतंय आणि त्याचाही एक परिणाम झालेला आहे. आणि या सगळ्या उपाययोजना त्या पद्धतीने यावेळेस पोस्टल मतदानाच्या बाबतीमध्ये त्यांनी तंत्रज्ञानाचा वापर करून पोस्टल मतदान जे कर्मचारी ड्युटीवर आहेत त्यांच्यासाठी एक ऑनलाईन प्रयोग केला. मला असं वाटतं की त्याच पद्धतीचा प्रयोग जो देशात आहे, अमेरिकेमध्ये आहे, युकेमध्ये आहे, की त्याच्या गावामध्ये न जाता त्याला कुठेही मतदान टाकण्याची मुभा त्या ठिकाणी जर आपण काही तयार करू शकलो तर मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीची टक्केवारी वाढेल.
सत्यजितजी, तुम्ही म्हणताय की विविध प्रयत्न करण्याची गरज आहे, पण तुम्हाला असं वाटत नाही का राजकारणाचा घसरता स्तर याला कारणीभूत आहे? कारण आज आपण ज्याला मतदान देतोय किंवा मत देतोय तो माणूस उद्या त्याच पक्षात राहील का नाही याची गॅरंटी मतदारांना वाटत नाही, म्हणून कदाचित हा मतदानाबद्दलचा उदा उत्साह किंवा निरुत्साह दिसतोय असं म्हणता येत नाही?
याबाबत माझं मत थोडंसं वेगळं आहे. माझं मत असं आहे की पक्षांतर करणे म्हणजे पक्ष बदलणे किंवा सरकार पाडणे, सरकार आणणे, कोणाचे राजीनामे, हे काय या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणात काही नवीन प्रकार नाही आहे. एकोणीसशे सहासष्ट सदुसष्टपासून आपण पाहतोय की सरकार पाडले गेले, राष्ट्रपती राजवटी आल्या अनेक ठिकाणी, म्हणजे अठ्ठ्याहत्तरला महाराष्ट्रामध्ये पुलोदचा प्रयोग झाला, अनेक प्रयोग महाराष्ट्राने आणि देशाने आजपर्यंत पाहिलेले आहेत. परंतु त्याच्यापेक्षाही आणि कदाचित त्याच्यामधूनच पक्षांतर बंदी कायदा देखील अस्तित्वात आला आणि ज्याच्यामुळे आज कायद्याने खूप मोठं बंधन एखाद्या आमदाराला किंवा खासदाराला पक्ष बदलायचा असेल तर राहिलेलं आहे. पण याच्यापेक्षा मला वाईट ह्याचं वाटतं म्हणजे खरं तर माझ्या मनात जेवढ्या संवेदना आहेत, वाईट वाटणं आहे, राग येणं आहे, <laughs> हे सगळे जे भावना आहेत माझ्या, त्या ज्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या बाहेर तेव्हा येतात जेव्हा हे मोठे मोठे नेते खालच्या पातळीला जाऊन वक्तव्य करतात. मला असं वाटतं की ते एक प्रमुख कारण आहे की लोकांमध्ये घृणा निर्माण झाली राजकारण्यांविषयी आणि त्या राजकारण्यांविषयीच्या घृणेतून राजकारणाकडेही बघण्याचा दृष्टिकोन बदलत चाललेला आहे आणि त्यामुळे नकोच ती निवडणूक, नकोच ते राजकारण, अशा पद्धतीची भावना असलेलेही लोक मोठ्या प्रमाणावर आहेत.
निश्चितच अशा पद्धतीची भावना असलेले लोक मोठ्या प्रमाणावर आहेत सत्यजितजी, आणि त्याचा फटका कुठेतरी मतदानाच्या टक्केवारीला बसताना आपल्याला बघायला मिळतो. पण ह्याच संदर्भात ह्यात अजून काय वेगवेगळ्या उपाययोजना करता येतील, तुमच्या डोक्यात काही अभिनव संकल्पना आहेत का? कारण परदेशात जर आपण बघितलं तर जे मतदान करतात त्यांच्यासाठी काही ठिकाणी टॅक्समध्ये बेनिफिट देण्यात येतो, त्यांच्यासाठी विविध योजना असतात. आपल्याकडे तशा पद्धतीची काही उपाय, काही योजना राबवता येतील का? तुमच्या डोक्यात काही संकल्पना आहेत का?
मला असं वाटतं की देशातल्या आपल्या लोकशाहीमध्ये आणि निवडणूक प्रक्रियेमध्ये साधारणतः एकोणावीसशे नव्वदच्या दशकानंतर खूप चांगल्या पद्धतीचे स्थित्यंतर झालेले आहेत. म्हणजे टी एन शेषन यांनी आदर्श आचारसंहिता अंमलात आणली. ती आदर्श आचारसंहिता ज्यावेळेस पहिल्यांदा आली त्यावेळेस वाटलं की हे याची अंमलबजावणी होऊच शकत नाही, परंतु आज आपण पाहतोय की चांगल्या पद्धतीने त्याची अंमलबजावणी होतीये. त्यानंतर ई व्ही एम आले, त्याच्यानंतर ई व्ही एम बरोबर व्ही व्ही पॅट आले, त्याच्यानंतर यावेळेस पोस्टल मतदानाच्या बाबतीतही तंत्रज्ञानाचा वापर झाला. मला असं वाटतं की तंत्रज्ञानाचा वापर करून लोकांना कुठंही घर बसल्या किंवा ते बाहेरगावी असेल तर तिथून जिथं पाहिजे तिथं मतदान करण्याची सुविधा उपलब्ध करून देणं हे देखील आता मला असं वाटतं की काळाची गरज निर्माण झालेली आहे आणि निश्चितच निवडणूक आयोग त्याच्यामध्ये काहीतरी येणाऱ्या निवडणुकीमध्ये करेल असं मला वाटतंय.
सत्यजितजी, आणखी एक महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे नवमतदार वाढताना दिसत नाही. आत्ता जो तुम्ही उल्लेख केला की एक कोटी ऐंशी लाख अवघे नवमतदार दिसत आहेत, नवमतदारांचा उत्साह वाढवण्यासाठी काही उपाययोजना करण्याची गरज आहे असं वाटतं. पण राजकीय पक्षांचे जाहीरनामे पाहिले किंवा प्रचारातले मुद्दे पाहिले तर ते युवा मतदारांभोवती फिरताना दिसत नाहीयेत. कुठलाही असा ठोस मुद्दा त्यांच्याकडे नाहीये की युवा मतदारांनी एखाद्या पक्षाला फेवर करावं, कारण त्यांच्याकडे तसे विषयच नाहीयेत. त्यासाठी एखादा फोरम उभं करण्याची गरज आहे का, एखादी यंत्रणा उभी करण्याची गरज आहे का की एक प्रेशर ग्रुप म्हणून, कारण तुम्ही पदवीधर मतदारसंघाचं हे करता, प्रतिनिधित्व करता, त्यामुळे एक प्रेशर ग्रुप म्हणून युवकांचा एक फोरम उभं राहण्याची गरज तुम्हाला वाटते का, आणि असेल तर ते कशा पद्धतीनं आकाराला आलं पाहिजे?
हा नाही, दोन महत्त्वाचे मुद्दे मी याच्यात विचारले मला. नवमतदार होत नाही का, तर त्या नवमतदार होत नाही याच्या बाबतीत माझं असं स्पष्ट मत आहे की आपण आता तंत्रज्ञानाचा वापर करून सगळ्यांचे आधार कार्ड आणि वोटर कार्ड लिंकअप केलेले आहेत किंवा जवळजवळ आधार कार्ड आता प्रत्येक गोष्टीमध्ये कंपल्सरी झालेलं आहे आणि लिंक झालेलं आहे. तर मग जो मनुष्य अठरा वर्षाचा पूर्ण होतो, जो युवक किंवा युवती अठरा वर्षाची पूर्ण होते, त्याचं नाव नोंदणी आपोआप झाली पाहिजे आणि त्याचं मतदार यादीमध्ये आपोआप नाव आलं पाहिजे. परंतु आजही बी एल ओजला काम करावं लागतं, त्यांना घरोघरी जावं लागतं, सर्वे करावा लागतो, त्या मुलामुलींची नोंदणी करावं लागते. मला असं वाटतं की कुठंतरी हे देखील आता तंत्रज्ञानाच्या साहाय्याने जर झालं आणि आपोआप जर त्यांचे नावं अठरा वर्षानंतर यायला लागले आणि त्यांना जर ते कळालं की माझं मतदार यादीमध्ये नाव आलेलं आहे, तर ते कदाचित मतदानाची आकडेवारी वाढायला त्याच्यामध्ये मदत होईल. पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा असा आहे की सिटीजन्स फोरम्स हे सगळ्या बाबतीमध्ये असले पाहिजे, फक्त युवक युवतीच नव्हे तर प्रेशर ग्रुप असणं आणि सिव्हिल सोसायटी ज्याला आपण म्हणतो, ज्याच्यामध्ये सामान्य नागरिक आपण म्हणतो, हे सगळ्यांनी एक प्रेशर ग्रुप तयार करणं.
हम्म
आज या निव नवमतदारांशी संवाद साधत असताना आणि जवळजवळ महाराष्ट्रातल्या सतरा अठरा मतदारसंघांमध्ये मी मागच्या पंधरा वीस दिवसात दौरा केलेला आहे आणि मी ते बघितल्यानंतर माझ्या एक गोष्ट लक्षात आली की जवळजवळ प्रत्येक विद्यमान खासदाराविषयी लोक हेच म्हणतात की हा पाच वर्षात आम्हाला भेटलाच नाही.
हम्म हम्म
तर माझा प्रश्न त्या मतदारांना तो असतो की हा जर पाच वर्ष आपल्याला भेटला नाही, हा खासदार जर आपल्यासाठी प्रश्न मांडत नाही, हे आपण पाच वर्षातूनच एकदा का बोलतोय, याच्यावर आपण वारंवार का बोलू शकत नाही, आपण सहा महिन्याला त्याला जाब का विचारू शकत नाही, वर्षभराला जाब का विचारू शकत नाही. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की मी विधान परिषदेमध्ये निवडून आल्यानंतर मी कायम एक पथ्य पाळलेलं आहे की कोणतंही मी पंधरा दिवस एक महिना सगळ्या माझ्या मतदारांना मेसेज पाठवतो, त्यांना पत्र लिहितो आणि त्यांच्याकडे काही प्रश्न असतील तर त्यांनी मला मांडावे असं मी एक प्रयोग करतो.
हम्म
आणि त्यानंतर अधिवेशनात काय काम केलं याबाबत मी अधिवेशनानंतर देखील प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचून तो निरोप देतो की मी किती प्रश्न मांडले, किती लक्षवेधी सूचना मांडल्या, मला शासनाने काय उत्तर दिलं, माझा काय प्रयत्न चालू आहे. एक वर्ष आता पूर्ण झालं त्यावेळेसही मी एक पुस्तिका काढून जवळजवळ सगळ्या लोकांपर्यंत एक वर्षात मी काय केलं, तीनशे पासष्ट दिवसांचा हिशोब, अगदी सतरा दिवस मी सुट्टी घेतली तर त्या सुट्टीचा देखील हिशोब मी लोकांपर्यंत दिला. मला असं वाटतं की लोकप्रतिनिधी हे लोकांना उत्तरदायी असले पाहिजे आणि ते उत्तरदायित्वाच्या भावनेतून मी ही गोष्ट केली. परंतु जर एखादा लोकप्रतिनिधी जर स्वतःहून ती माहिती देत नसेल तर मतदार म्हणून, नागरिक म्हणून आपली ही जबाबदारी आहे की आपण आपल्या लोकप्रतिनिधीला ते प्रश्न विचारले पाहिजे. आज अशी परिस्थिती आहे की लोक त्याला पाच वर्ष काही विचारत नाही आणि पाच वर्षातून एकदा ज्यावेळेस आपण तो परत मतदान मागायला आपल्याकडे येतो त्यावेळेस आपण त्याला म्हणतो की तू तर गायबच झाला, तू तर भेटलाच नाही, तुम्ही काही प्रश्नच मांडले नाही, लोकसभेत काही बोललेच नाही.
हम्म.
तर मला असं वाटतं की राजकीय साक्षरता जी आहे ती मतदारांमध्ये आणि नागरिकांमध्ये घडून आणणं आणि शालेय शिक्षणाच्या बाब माध्यमातून ते घडून आणणं मला असं वाटतं अत्यंत गरजेचं झालेलं आहे.
निश्चितच राजकीय साक्षरता ही नागरिकांमध्ये सुद्धा वाढली पाहिजे. आणि आता सत्यजितजी, अगदी शेवटचा प्रश्न, तुम्ही मला पुन्हा एकदा त्या मुद्द्याकडे आणायचं आहे. तुम्ही म्हटलं की तंत्रज्ञानाचा जास्तीत जास्त वापर ह्या सगळ्या प्रक्रियेत झाला पाहिजे. आपण अनेक स्थित्यंतर सुद्धा सांगितली, अगदी बॅलेट पेपरपासून आपण ईव्हीएम व्हीव्हीपॅट पर्यंत आलेलो आहोत. मात्र त्यातही पुन्हा एकदा जर अजून तंत्रज्ञान अवगत झालं आणि विकसित झालं तर ह्या सगळ्याला भारतीय नागरिकांचा ॲक्सेप्टन्स किती वाढेल? कारण आपण बघतोय अनेकांचा अजूनही ईव्हीएम वर विश्वास नाही, बॅलेट पेपरची मागणी होते. या तंत्रज्ञानाची स्थित्यंतर होताना भारतीय ॲक्सेप्टन्स किती असेल असं तुम्हाला वाटतं?
नाही, ॲक्सेप्टन्स हे बघा की ज्यावेळेस राजीव गांधींनी या देशामध्ये कम्प्युटर आणला त्यावेळेस विरोधी पक्षांनी बैलगाडी मोर्चा काढला होता आणि सांगितलं होतं की या तंत्रज्ञानामुळे, या कॉम्प्युटरमुळे जातील. आज अशी परिस्थिती पाहतो का त्याच आय टीने करोडो नोकऱ्या निर्माण केल्या. कुठल्याही गोष्टीवरचा विश्वास तयार होण्यासाठी काही वेळ जावा लागतो, काही अवधी जावा लागतो. ई व्ही एम घोटाळा होतो का? माझा व्यक्ती त्याच्यावर अजिबात विश्वास नाही. माझा विश्वास यासाठी नाही कारण शेवटी तंत्रज्ञान आहे, काही होऊ शकतं, परंतु हा देश इतका मोठा आहे, एकशे चाळीस कोटी लोकांचा देश आहे. या देशामध्ये एक त्याचे जे मूलभूत तत्व आहेत हे इतके स्ट्रॉंग आहेत की कुठलाही नागरिक ह्या अशी गोष्टी कोणतीही गोष्ट करायला गेला तर त्याच्या मनामध्ये कुठंतरी त्याच्यावर बंधनं येतील आणि त्यामुळे ती होऊ शकत नाही असं माझं ठाम मत आहे. आणि तंत्रज्ञानाच्या वापरामध्ये आपल्याला जसजसं आपण पुढं जाऊ तसतसं लोकांचा विश्वास त्याच्यावर बसत जाईल आणि तंत्रज्ञानातून शेवटी एकशे चाळीस कोटी लोकांची निवडणूक घेणं म्हणजे निवडणूक आयोगाला खरं तर सॅल्यूट केलं पाहिजे. मोठी लोकशाही आणि दोन हजार चोवीसचं अजून एक वैशिष्ट्य मला आपल्याला सांगितलं पाहिजे की जवळजवळ सत्तरपेक्षा जास्त देशांमध्ये आज निवडणुका होत आहेत.
निश्चितच निवडणूक आयोगाला सॅल्यूट केलं पाहिजे असं तुम्ही म्हणणं आणि तुमच्या दृष्टीने सुद्धा प्रयत्न सुरू आहेत. सत्यजितजी, धन्यवाद तुम्ही एनडीटीव्ही मराठीशी संवाद साधला त्याबद्दल.